घ्यावं लागेल थोडं. तुटेल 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 तुटेल.
I'm kidding.
शानी वेडाबाई,
<laughs>
एवढं मेहनत करून करून गोल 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 केले आम्हाला. सो आज सगळं प्रिपरेशन करून ठेवते. आता मी करते आहे इन्स्टंट चकली. मी कशी करते ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर हा मैदा घेतलाय, हा उकडवून घेतलाय आणि मुगाची डाळ. तर मुगाची डाळ मी शिजवून घेतली आहे. तर ही पूर्ण सरकी आपण गाळून घ्यायची आहे. प्रिपरेशन करून घेते आधी. काल अनारशाचं पीठ केलं, आज मी करते आहे चकलीचं प्रिपरेशन. चकलीचं पीठ मी कसं करते, अमेरिकेत भाजणी वगैरे हा प्रकार नसतो, गिरणी नाही आहे माझ्याकडे, पर्सनल गिरणी पण नाही आहे माझी, तर मला इन्स्टंट चकलीवरच समाधान मानावं लागतं. तशी खूप छान लागते, घरात सगळ्यांना आवडते, कारण आम्ही हीच करून खातो त्याच्यामुळे आवडते. <laughs> भाजणीची चकली अजून मुलांनी वगैरे खाल्ली नाही आहे. सो तर ही चकली मी कशी करते नक्की तुम्ही बघा बघा. अजून गरम आहे डाळ. सो अगेन मी याचा यूज करणार आहे, याचा उपयोग होईल आज. सो मी आता पीठ मळून घेते, पीठ गाळून घेते आधी आणि मग त्याच्यात सगळं मिक्स करायचं. बापरे, हे तर मला ते फोडून घ्यायचंय. काही सेकंदात इतका मोठा गोळा करून झाला आहे. मी ह्या गाळणीने करायची, खूप वेळ लागायचा आणि मला गरम गरम करायला लागायची, कारण याचे खूप बारीक ह्याचे जे होल आहेत ते खूप बारीक आहे आणि खूप वेळ लागायचा, गरम गरम करावं लागायचं शिवाय. पण आता हे अगदी निवांत करते मी. गार झालंय, तुम्हाला मी करून दाखवते पटकन. आणि सेम मुलं स्कूलला गेले होते, अमोलीला आता मी घेऊन आले घरी आणि आता अमितला सोडून आले, अमोलीला घेऊन आले स्कूलवरनं. आधी थोडंसं प्रिपरेशन मी करून गेली होती जाताना आणि परत हे बघा मी तुम्हाला दाखवते. खूप पटपट होतंय, खूप म्हणजे अगदी युजफुल झालंय मला हे. हे बघा, हे <laughs> खरंच माझ्यासाठी तर मॅजिक आहे, खूपच छान आहे. हे बघा झाला, अगदी म्हणजे 4-5 सेकंदात माझी चकली होईल असं वाटतंय. जो करायचा वेळ लागेल तो जेव्हा मी तुम्हाला आधीच काल पण सांगितलं, आज अनारशांचं जेव्हा मी पीठ करत होती, मला खाण्यापेक्षा तो करण्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे मला. हे बघा, सो इझी. हे बघा. आणि आज अहो वगैरे ते पण खूप बिझी झाले, त्यांचं ऑफिस आहे, मीटिंग चालू आहेत, सो आज त्यांची पण हेल्प नाही आहे मला, ऑल अलोन. अमोली आली स्कूलमधनं, पण ती म्हणे तिचा खूप उत्साह असतो हां करण्याच्या आधी, जेव्हा करायला लागतो ना तेव्हा आई नाही मी तर बरोबर आहे त्यांचं, पण आपल्याकडे कशा सुट्ट्या असतात, मुलं मज्जा करतात. इथे तसं नाही, ती सकाळी 5:30 पासून उठते आणि मग स्कूलला आज परत टेस्ट होती तिची, टेस्टला एकदम गुड स्कोअर आला आहे, तर त्याच्यामुळे अजूनच थकली आहे, म्हणजे अभ्यास भरपूर केला आहे, चांगला स्कोअर आला आहे तर. सो असं असतं मुलांचं.
आता हे मी करून घेते आणि मग बोलते. हे बघा, हे छान पीठ तयार झालं आहे आणि अगदी काही सेकंदात डाळ माझी दळून झाली आहे. शिजवून घेतली होती, तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं आहे. आता मी घेते आहे चकलीचं पीठ मळायला. I hope छान झाले पाहिजे आणि चुकले नाही पाहिजे, नाहीतर एवढी मेहनत वाया जाईल ना. ओके, सो मी सगळ्यात पहिले तुम्हाला सांगते मी काय काय टाकते याच्यात. लाल तिखट, रेड चिली पावडर आधी मी मिक्स करून घेते आणि हे पूर्ण लगेच मी मिक्स करणार नाही आहे, पाणी मी वापरणार नाही आहे. जर पाणी लागलं तर मी टाकणार आहे, कारण ऑलरेडी डाळीमध्ये पाणी असतं. सो मी हे 1 वाटी मैदा, 2 वाटी डाळ असं घेतलं आहे. हाफच मिक्स करते आहे, कारण मला माहिती आहे किती, म्हणजे चुकायला नको. आपण नंतर, म्हणजे मी नंतर टाकेल हे, बट चुकायला नको. सो आता मी ते टाकली, डाळ टाकली आहे. आता मी इथे वापरली आहे रेड चिली पावडर. सो मी थोडी कमी टाकणार कारण तिखट मुलांना. आणि धणा पावडर 1, 2, 3 अँड 4. ओवा. सो मी हा आपला मसाल्याचा चमचा असतो ना, तो वापरला आहे. 1, 2, 3, 4, सगळे 4-4 टाकते आहे. सो बघूयात आता कसं होतंय. तीळ टाकते मी आता. मी तेल वगैरे काही घालत नाहीये. सो तीळ आणि ओवा जरा जास्त टाकते आणि मीठ विसरले होते. सो मीठ एक. सो मीठ मी लागता लागता टाकते, जास्त टाकत नाही. आता मी हे सगळं असं छान मिक्स करायचं. ही डाळ मी काढून ठेवली आहे दळलेली. सो लागलं तुम्हाला तरच मी यूज करणार आहे, नाहीतर नाही. मे बी होऊन जाईल. मी बरोबर घेतलं होतं डाळ 2 वाटीवर. सो I think ते व्यवस्थित माप आहे, ते मी ॲड करते नंतर, कारण कसं डाळ ही ओली आहे, म्हणजे आपण मी शिजवून घेतली आहे. सो त्याच्यामुळे मग ते जास्त पचका होऊ नये म्हणून सो मी आता मळून घेते. मग मी हाताने करत होती, पण नंतर लक्षात आलं, नेहमीची सवय, लास्ट इयरला नव्हतं माझ्याकडे किचन एड, तर मी हाताने करत होते, ते मिक्स करत होती म्हटलं. आणि जी परात होती ती पण लहान पडत होती, कारण दरवेळेसपेक्षा आज मी चकलीचं पीठ जास्त केलं आहे.
सगळ्यांना आवडते, लवकर संपते, त्याच्यामुळे मग थोडीशी जास्त करणार आहे. आणि मग म्हटलं अचानक लक्षात आलं, अरे किचन एड आहे, तर त्याच्यात मिक्स करून घेते आता, कारण खूप मेसअप होतं. तुम्हाला दाखवते किती मी ते मळताना सगळं पीठ खाली सांडत होतं. सो म्हटलं हा बेस्ट वे, स्मार्ट वे आहे, मेसअप कमी होईल, प्लस हातांची ताकद थोडीशी कमी लागेल. याची ताकद लावूया आता, बघूया आता हा किती. हे बघा मी ऑलमोस्ट केला आहे, आता फक्त म्हटलं थोडंसं एक छान त्याला सॉफ्ट करून घेते याच्या थ्रू. सो मी ते लावते आता आणि तुम्हाला दाखवते. बघा मी ऑलमोस्ट गोळा करून टाकला आता, म्हणजे सगळं डायरेक्ट टाकलं असतं तरी चाललं असतं, बट मला डोक्यातच नाही. <laughs> सो आता हे छान गोळा बनवून होईल. अगदी इथे पण काही सेकंदात मी कुठे हाताने करत बसली होती आणि किचन एडने मस्त काम केलं माझं. पीठ तर पीठ करून रेडी आहे. तर हे बघा झटपट गोळा तयार झाला की नाही, तर किती इझी झालं. ह्या आधुनिक जे किचन अप्लायन्सेस आहेत, हे जे आधुनिक किचन अप्लायन्सेस आहेत जसं किचन एड किंवा पोटॅटो मॅशर, तर याचा माझा तर खूप उपयोग होतो आहे. मला फक्त तो उपयोग याचा उपयोग कसा करायचा हे समजायला पाहिजे, तर खूप इझी जाणार आहे. जसं मला आत्ता मी म्हणजे आता मी हाताने मळत बसली होती एवढं मोठं पीठ, पण अगदी काही सेकंदात तिथे पण मस्त पीठ करून झालं आहे. तर नेक्स्ट मी कसलं प्रिपरेशन करणार आहे, तर मी करणार आहे काय करूयात आता तिखट खूप झालं ना, चटणी झाली नाही, काल अनारशाचं पीठ झालं. सो आता करूयात करंजी. खूप दिवसांनी, खूप नाही सॉरी, खूप वर्षांनी मी करंजी करते आज. ॲटलिस्ट 2 वर्ष झाले मी करंजी केली नाही आहे. सो कारण अमोलीला खूप आवडते सांजोरी करंजी, काही म्हणून घ्या तुम्ही. चला आता मी त्याचं प्रिपरेशन करते. तर हा व्हिडिओ राहणार आहे प्रिपरेशनचा, नेक्स्ट ब्लॉग येणार आहे ॲक्च्युअल पदार्थ बनवण्याच्या दिवाळीचे. सारण करायला घेतलं आहे आणि इथे काजू बदाम भाजून घेते आहे आणि मग नंतर खसखस टाकेल, याच्यात रवा टाकेल आणि पिठी साखर. सो हे सारण रेडी करून ठेवते आणि मग नंतर पीठ मळते. तर ह्या झाल्या आता करंजीच्या लाट्या. हे पहा, असं छोट्या छोट्या लाट्या करून ठेवल्या की जास्त डायरेक्ट मग लाटायचं पटापट. हे बघा, हे झालं छोट्या छोट्या याच्या पुरी लाटायची, याची सांजोरी करायची.
तर आता सांजोऱ्या करायला मी लागली आहे. तर ही पहिली माझी पटकन करून घेते. अमितला आज अहो घ्यायला जात आहे, कारण मी करते आहे सांजोऱ्या. चलो भेटूयात लवकरच, पटकन करून घेते. काय नाही, मीडियम मीडियम. रात्र झाली आहे आणि माझी चकली करणं चालू आहे. उद्या मुलांचं स्कूल आहे, तर ब्रेकफास्टसाठी उठावं लागतं. आता करंजी झाली, चकली झाली. दुपारपासून मी लागली होती प्रिपरेशनला. आधी पीठ मळून ठेवलं, मग चकलीचं पीठ मळलं, मग करंजीचं पीठ मळलं, मग त्याचं सारण बनवलं आणि करता करता रात्र झाली. उद्या सकाळी उठायचं पण आहे, झोपायचं पण आहे, उठायचं पण आहे. मॉर्निंगला अमोली जाते, तिच्यासाठी ब्रेकफास्ट मला करावा लागतो. आणि आता मी पण तुम्हाला मे बी हा ब्लॉग कंटिन्यू राहील. उद्या परत आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. चला मग भेटूया.
It's okay. I always cheat for chakli.
हो, वाव, जस्ट घ्यावं लागेल थोडं. तुटेल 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 तुटेल.
I'm kidding.
शानी वेडाबाई,
<laughs>
एवढं मेहनत करून करून गोल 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 केले आम्हाला. कशी आहे ते सांग फक्त, कशी आहे?
Amazing.
आणि हे बघ, हे तुला आवडते ना sweet, this is sweet thing.
Okay.
हे बघ, असं छोटीशी करंजी छोट्याशा मुलीसाठी.